घोडेगाव पेठ जिल्हा परिषद गटाच्या माजी जिल्हा परिषद सदस्य अलकाताई घोडेकर जे घोडेगावमध्ये खूप चांगल्या पद्धतीने काम करतात, ते नेमके आज एकनाथ शिंदे पक्षात म्हणजे शिवसेनेमध्ये जातात, नेमकं जाण्यामागे रहस्य काय तुमचं?
ते शिंदे साहेबांबरोबरच आहेत.
हो, आम्ही पहिल्यापासून शिवसेनेचंच असून एक गट म्हणून त्यांनी शिवसेनेचा एक हे केलेला शिंदे साहेबांबरोबरचे आणि एक चांगलं काम असल्यामुळं अतिशय उत्कृष्ट असं काम. आणि आमचं काय असं हे नाहीये, पक्षामध्ये काही हेवे देवे नाहीयेत, पण एक काम चांगलं काम म्हणून आम्ही शिंदे गटात प्रवेश केला करत आहे.
प्रवेश करत आहे. मला सांगा, घोडेगावच्या विकासासाठी हा प्रवेश फायद्याचा ठरेल का?
हो, नक्कीच ठरेल.
म्हणजे आता तुम्हाला काही जिल्हा परिषद सदस्य किंवा काही तिकिटाचा शब्द दिलाय का कोणी?
अजून तर काही तसं काही नाही.
पण तुम्ही इच्छुक आहेत, म्हणजे पक्षाने जर जबाबदारी दिली तर तुम्ही इच्छुक आहेत आणि उभे राहायला तयार आहेत, फक्त पक्ष आदेश महत्वाचा आहे.
हो, इच्छुक आहे. हो हो हो.
अलकाताई घोडेकर म्हणजे कुठे जास्त प्रसिद्धीच्या झोतात नसतात, काम आणि ते असतात, परंतु त्या सुद्धा आज पक्षप्रवेशासाठी मुंबईला जातात आणि हे सर्व करण्याचं जे म्हणजे जी प्रक्रिया किंवा जे सगळे एकजूट करण्याचं काम सचिन भाऊ बांगर यांनी केलंय आणि त्यांनी भविष्यात सुद्धा सांगितलंय का आणखीन काही प्रवेश होणार आहे, काही धक्कादायक कोणत्या पक्षाचे प्रवेश राहतील?
येणाऱ्या काळामध्ये तुम्हाला राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष, अजित पवार गट असेल, शरद पवार गट असेल, मनसे असेल, अनेक पक्षातून तुम्हाला येणाऱ्या काळामध्ये तुम्हाला इथं पक्षप्रवेश झालेले दिसतील. आज हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख वंदनीय बाळासाहेब ठाकरे यांचे विचार घेऊन तुम्हाला या पुढच्या काळामध्ये आंबेगाव तालुक्यामध्ये फक्त शिवसेनेचाच भगवा डौलाने फडकलेला दिसेल. तुम्ही बघितलं असेल की यापूर्वी देखील स्वर्गीय अविनाशजी राणेसाहेब यांच्या नेतृत्वाखाली 3-3 जिल्हा परिषद सदस्य शिवसेनेचे राहिलेले आहेत आणि येणाऱ्या काळामध्ये या पाचीच्या पाची जागा शिवसेनेच्या निवडून आणण्यासाठी आम्ही जीवाचं रान करू. आणि ज्यांनी ज्यांनी आजपर्यंत शिवसेनेला ललकारण्याचा प्रयत्न केलाय, ज्यांनी ज्यांनी हलक्यात घेतलंय, आदरणीय आमचे एकनाथभाई शिंदे नेहमी म्हणतात हलक्यात घेऊ नका, तसं सामान्य शिवसैनिकाला तुम्ही हलक्यात घेऊ नका. 50,000 मतांचं पारडं तुमच्या पारड्यात आम्ही टाकल्यामुळं तुम्ही विजयी झालात, पण विजयाचा उन्माद तुम्हाला एवढा चढला की तो उन्माद तुम्हाला येणाऱ्या काळामध्ये निश्चितपणे आम्ही दाखवल्याशिवाय राहणार नाही. हजारो शिवसैनिक आज वेगवेगळ्या पक्षातून कार्यकर्ते आज एकनाथभाई शिंदे यांच्या नेतृत्वाखाली शिवसेना पक्षामध्ये दाखल होत आहेत. मी त्यांचं मनापासून स्वागत करतो. या ठिकाणी जिल्हा परिषदेच्या माजी सदस्य अलकाताई घोडेकर या देखील आज या ठिकाणी दाखल होत आहेत. त्याचबरोबर या सर्वच कार्यकर्त्या आज दाखल होत आहेत. जागृतीताई महाजन असेल, आमच्या डोंगरेताई असतील, सर्व कार्यकर्ते हजारोंच्या संख्येने, शेकडोंच्या संख्येने महिला या ठिकाणी दाखल होत आहेत.